ॲक्च्युली आता आपण बघतोय एक्झॅक्टली प्रोजेक्टला आपल्या समोर उल्हास नदी वाहते आहे आणि उल्हास नदीच्या पलीकडे सगुणाबाग हा फार्मिंग रिसॉर्ट आहे पंचावन्न एकरचा. तो पूर्ण एरिया समोरचा जो आहे तो पूर्ण ओपन एरिया आहे. प्रोजेक्टच्या समोर हा रोड पण आहे जो की डायरेक्टली तुम्हाला बदलापूर कर्जत हायवेला टच होतो. गार्डन एरिया आणि चिल्ड्रन्स प्ले एरिया रेडी आहे. आता आपण नदीचा व्ह्यू बघितला होता, त्यानुसारच आता पुढे तुम्ही बघाल तर आपल्याला माउंटन, माथेरानचे माउंटन हिलसुद्धा इकडनं दिसतात दुसऱ्या साईड, दुसऱ्या व्ह्यूमध्ये आपल्याला. आपण neral हावरेंचा, Haware बिल्डर्सचा Haware Meadows हा प्रोजेक्ट बघतोय आता. स्टेशनपासून फक्त सातशे मीटरवर हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टचे आता डिटेल्स बघूयात आपण. टोटल प्रोजेक्ट हा साडेदहा एकरचा आहे. चौदा बिल्डिंग्स जी प्लस सेवनचा बनणार आहेत आणि एक हजार फ्लॅट बनणार आहेत. तीन फेजमध्ये हा प्रोजेक्ट बनतोय, फेज वन, टू आणि थ्री. आता फेज वन जो आहे तो तुम्ही समोर बघताय, विथ ओ सी तिन्ही बिल्डिंग रेडी आहेत. आता आपण बिल्डिंगचा लॉबी एरिया बघतोय. एक चांगली डेकोरेटेड आपण लॉबी बघतोय इकडे. ओटीसची लिफ्ट दिलेली आहे, दोन स्टेअरकेस आणि एक लिफ्ट दिलेली आहे. आता आपण बघूया टू बी एच केचं सॅम्पल फ्लॅट. लिव्हिंग रूम, एक मोठी बाल्कनी तुम्हाला इथे मिळते आहे लिव्हिंग रूममध्ये. एक स्पेशियस किचन बघतोय आपण, एल शेप तुम्हाला किचन दिलेलं आहे. पाणी चोवीस तास.
आता बघूयात चिल्ड्रन्स बेडरूम, कॉमन बेडरूम. इकडे व्ह्यू खूप छान आहे. एक स्पेशियस तुम्हाला रूम दिलेली आहे इकडे. कॉमन वॉशरूम आहे. आणि आता बघूयात मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूममध्ये तुम्हाला मध्ये तुम्हाला वॉर्डरोबची जागा पण दिलेली आहे आणि इकडनं पण खूप छान व्ह्यू मिळतो तुम्हाला. टू बी एच केचा आपण एरिया बघतो तो six zero nine usable carpet आहे, विथ डायनिंग दिलेलं आहे तुम्हाला लिव्हिंग रूममध्ये.
Audio Jungle.